जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव सोमवार दिनांक 29 जुलै 2024 रोजीचे तागडमामा यांच्या आडतीवरील कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. आज नेवासा घोडेगाव येथे कांदा आवक 50,000 अंदाजे 50,000 पिशव्यांची म्हणजे 250 गाड्यांची अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव फुलगोळे कांदे 3000 ते 3100 रुपये, तर एखाद दुसरे वक्कल 3100 3200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सुद्धा विकले गेले. मोक्कल साईज मोठे कांदे 2800 ते 2900 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला, तर मीडियम कांदे 2750 2800 रुपयापर्यंत बाजारभाव होता. गोल्टी कांदा 1900 ते 2400 रुपये, तर गोल्टा 2400 ते 2700 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. जोड कांदे, बदले कांदे, कमी कलर असलेले कांदे 500 रुपयापासून 1800 रुपये तर 2500 रुपयापर्यंत सुद्धा बाजारभाव पाहायला मिळाले. अपवाद वकले 3100 3200 रुपये प्रति क्विंटल म्हणजे 31-32 रुपये प्रति किलोपर्यंत अपवाद काही गोण्या विकल्या गेल्या. धन्यवाद. हे होते तागडमामा यांच्या आडतीवरील कांद्याचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.